लक्षात ठेवा की माझ्यापेक्षा जर चांगला उमेदवार मला माझ्या भागातून मिळाला तर आपल्याला तिथं त्याला उमेदवारी द्यायची आहे. कारण अजून चार- दोन चार दिवस आहेत आपल्याकडे. तर त्या दरम्यान आपल्याला जे येतील ते आपल्याला घ्यायचे आहेत. आणि मला वाटतं ही एक संधी आहे. इलेक्शन ही संधी असते आणि त्या संधीनुसार आपल्याला अं, एक संधी मिळाली तर ते लढलं तरच आपली ताकद दिसणार आहे. नुसतं आपण येतो साहेब आल्यानंतर गोळा होतो आणि मग साहेबांचे एवढे कार्यकर्ते आहेत आणि आम्ही एवढा ह्याला काही अर्थ नाही. तर आपण मला वाटते सगळ्यांनी जीव तोडून इलेक्शनमध्ये भाग घेऊया. प्रत्येकाला आपण उभा राहिला असं समजून जर प्रत्येकाने इलेक्शनमध्ये लक्ष घातलं तर आपल्याला कारण हा आकडा आपल्याला आपल्या पक्षाचं मतदान काउंट होताना जे आपण अठराच्या बेचाळीस हजार आणि पंचेचाळीस हजार ह्याच्यावर जे आपण कॅल्क्युलेशन करून राहत असतो दिवस दिवसेंदिवस आपला आलेख खाली जात आहे. त्याच्याकडे न बघता प्रत्येकानं माझ्याकडून माझी माझी कपॅसिटी जर दहाची असेल तर मी ती पंधरा टक्के मतं पक्षाची आणू त्याच्यापर्यंत त्या उमेदवारापर्यंत हे बघितलं पाहिजे आणि त्यासाठी काम केलं पाहिजे. पाचच दिवस आहेत आपल्याला काम करायला. त्या पाच दिवसात आपण तेवढं काम करू की जेणेकरून एक एक मत हे आपल्या पक्षाला पास करण्यासाठी उपयोगी होईल आणि इतरांचा पक्षाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होईल. जेणेकरून आपल्याला पक्षात एक या म्हणून एकेकाळी गेल्या पाच वर्षापूर्वी आपल्याला पक्षात या म्हणून सांगताना पण लोक तयार होत नव्हती. ही फॅक्ट आहे आणि हा सगळ्यांना अनुभव आहे की पाच वर्षापूर्वी पक्षामध्ये तुम्ही पद घ्या म्हणून आम्ही विनवणी करायला मी तर सगळा सांगली बांधताना कोल्हापूर बांधताना सोलापूर सगळ्यांना सांगली कोल्हापूरला तर अगदी रिक्वेस्ट आता तशी परिस्थिती राहिली का? नाही लोकांचा ओघ वाढलेला आहे लोक पक्षात यायला तयार आहेत. तसंच इलेक्शनमध्ये उमेदवारी आता हे दोन पक्ष मॅक्झिमम त्यांनी पश्चिम महाराष्ट्रात ठरवले की आपण महाविकास आघाडीने महायुती म्हणून आता ह्या लेवलला तर त्यांचा असंच डिस्कशन आहे की दोनच उमेदवारांना संधी मिळणार आहे. म्हणजे ह्या पक्षाचा एक आणि ह्या युतीचा एक आणि त्या युतीचा एक. त्यामुळे आपल्याकडं म्हणून वंचित हा एक पर्याय आहे त्यांच्याकडं. त्यामुळे उमेदवारांची कमतरता आपल्याकडे असणार नाही. आपण ठामपणे फक्त निगेटिव्ह कारण मीच कसा पक्षाला मान द्यायला तयार आहे अशा आविर्भावात अजिबात कार्यकर्त्यांनी राहू नये. पक्षाकडे उमेदवार येणार आहेत आणि आपल्यापेक्षा चांगला असेल तर मागं राहायची तयारी ठेवावी. पहिला त्यांना प्रेफरन्स द्यावा आणि ही इलेक्शन कारण त्या भागातलं मतदान हे तुमचं असणार आहे त्या पदाधिकाऱ्यांचं मतदान असणार आहे. आणि त्याला त्याचं श्रेय मिळणार आहे. आणि त्या पद्धतीने आपण ही इलेक्शनला सामोरे जाऊया. वेळोवेळी काही अडचणी आल्या तर आपण सोबत आहोत. आणि.